ए सरजा ए अरे चहा काय बनवायला लावू का अरे चहा बिस्किट तरी हा ये पोरी हो, ये बस
भाऊ भाऊ बरं वाटतंय का सर्जाला?
कशाच बरं वाटतंय तवा त्याच्या अजून त्या आगच राहणार अग
हा का? बरं ते जाऊ द्या मी त्यासाठी खारी टोस्ट आणले द्या त्याला खायला.
ए सरजा अरे बघ ना तुझी मैत्रीण आली बघ हे तुला बटर टोस्ट घेऊन आली र उठ की नाही हेच नाही
बरं जाऊ द्या मी जाते त्याची काळजी घ्या तुम्ही.
हो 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 ए पोरा ए अरे उठ ना ए ए सरजा ए पोरा बघ ना तुझ्या मैत्रीण अरे बटर आणलेत खायची का मागू का चहा मागू का जरा
येऊ का?
काहीच वाचता नाही भाऊ.
काय करावं काय कळ नाही हो या ना ना बसा की हो या दादा बसा
भाऊ हे बरं आहे का पोराला लेच का ना ते राव हा?
अहो, काय करणार आहे त्याची ती आग होती ना त्या आगच कमी होणार हो.
आता मला काल बिगी बिग म्हणलं जरा त्याला काय ते काय न्यावं खायला ते केळी आणली हा तर काय आता दु- दुखात आहे त्याच
केळे हा ए लेकरा ए केळ खातो का देव का सोलून नाही तर काय खाय नाही अहो, त्याच्या छातीमध्ये आग होती काय ते आगच कमी होय नाही दोन तीन दिवस झालं कुठं बाहेरच काय
काय देव काय काय होते नेमकं काय होते त्याला अरे मग त्याला हॉस्पिटल न्यायचं दाखवायचं डॉक्टरला एक्सरे काढायचे हा
अहो अहो नाना आता मी गप बसणार आहे का अहो, स्वतःच लीक राहते हा त्याला दवाखान्यात नेलं औषध दिली सलाईन लावल्या अहो ढीग भरून गोळ्या दिल्या त्या त्या डॉक्टरनं काय फरकच पडत नाही त्याची आग आहे का नाही ती आगच हो कमी होईना हा
आता हे बघा हे तुम्ही ना लय म्हणजे उशीर नका करू काय कसले तरी एखादा रोग निघाला साथ निघाली तुम्ही ना हे ना ते चांगला दवाखाना बघा
अहो एमडी डॉक्टर आहे हो चांगला म्हणजे आमच्या गावातली सगळी लोक आहेत त्याच्याकडे जाते ती
तुम्ही ना चांगल्या दवाखान्या कन्या पैसा पाण्या का काय बघू नका पोराचं पोराचं बघा तुम्ही जरा लेच का ना ते
अहो बघतोय की आता लेकरापेक्षा मला काय दुसरा अप्रूप आहे का हो एक टाइम मी जेवणार नाही पण त्याचा दवाखाना करणारच की हे पोरा ए यार बघ ना हो नाना आले दादा आले भेटायला
बरं भाऊ जरा घ्या काळजी जरा मला पण अर्जंट जायचे बाहेर हा जरा चांगल्या मोठ्या दवाखान्यात न्या.
हा? बर.
येऊ का हा हा.
बर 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 हो हो. ए पोरा अरे नाना ने केळी आणली आहे, केळी खायची का हा
काय बी नका.
काय आता हे न ग ते नको काय ह्याचा डिपो लावायचा का इथं सरजा ए पोरा देव का काय खायला रे कर म्हणते
अय भाऊ हा, वाटतंय का बरं सरजाला
कशाच बरं वाटतंय का त्याची ती आग होती छाती ती आगच कमी व्हाय नाही
काय होतं भाऊ माहित आहे का अहो त्याला चांगल्या दवाखान्यात एखादा टाका की
काय रे हा चांगल्या दवाखान्यात आता एवढा मोठा दवाखाना त्याचे दहा मजली माडे ह्या हा कितीतरी डॉक्टर आहेत दवाखान्यात नेलं की डॉक्टर काय करतोय नुसतं औषध गोळ्या लिहितोय जाहीत नाना आणि जातीत नाना ही चेक करा आणि ती चेक करा कशाचं काय?
हा बरं जाऊ द्या भाऊ अं, आलतो म्हणलं पळत पळत गाठ घ्यावा दोन तीन दिवस झालं मला बी कळलं आजार आहे म्हणून भाऊ शिदारा एक पाच एक हजार रुपये आणले ते राहून द्या आणि नाराज होऊ नका.
हा? हा. हा हा. हो मोठे नाराज कुणावर व्हायचं रे?
हं.
हा?
तसं नाही, परत आणि तुम्ही माणसानं आला बिगी बिगी बघायला ना आल्या पावले तसाच गेला.
नाही रे, लय जण बघा आली बर का.
हा.
लय जण आली, कुणी केळ आणली, कुणी सफरचंद आणलं, कुणी बटर बिस्किट आणली, पण एकमेव पहिला माणूस मी बघितला असा की ते पैसे घेऊन आला. आणि खरं तर कसं माहितीये का, पेशंटला किंवा त्याच्या पेशंट बरोबर असणाऱ्या माणसाला का नाही आधार देऊन पैसे देणं हेच महत्वाची गोष्ट आहे. कारण का माहितीये का, जो आजारी पडलाय का नाही तो सफरचंद खात नाही, केळी खात नाही, त्याला गरज असती कशाची? आरामाची. आणि त्याच्याबरोबर त्याची देखभाल करणाऱ्याला गरज असती कशाची? तर पैशाची. आज तू पाच हजार रुपये माझ्या हातात ठेवलंच, अभिमान वाटला मला तुझा. प्रत्येकानं काय करायचं, बघाय जाताना केळी सफरचंद त्या पेशंटला बघाय नेताना न्यायचीच नाही ती, न्यायचं असेल तर पाच पन्नास शंभर रुपये द्यायचं. म्हणजे काय होतं की कुठं औषध आणायचे असेल, कुठं गोळ्या आणायच्या असतील, कुठं सलाईन लावायचे असेल तर त्याच्यामध्ये मदत होती. ही महागाईची फळं आणून काही उपयोग नाही. चांग चांगलं केलं बाबा, पाच हजार दिलं ना. हे बघ, आता उद्याची उद्या त्याला चांगल्या दवाखान्यात पुन्हा नेतो, पुन्हा त्याला सलाईन लावतो, पुन्हा औषधं घेतो, पुन्हा त्याला गोळ्या आणतो. म्हणजे माझा सर्जा का नाही टणटणीत बरा होईल आणि तुझ्या बरोबर बोलेल.
अ- असू द्या, येऊ का मी? काळजी घ्या त्याच्या.
ए सर्जिया, ए सर्जिया, अरे बघ की मोंटी आलाय, मोंटी भेटाय तुला, हे बघ, पाच हजार रुपये घेऊन आलाय रे.
काय होत नाही.
ए उघड ना डोळा उघड ना बाळा. हे काय असंच करतोय.
असू द्या. करू द्या आराम आणि न्या दवाखान्यात आणि काय लागलं तर परत सांगा आणि रुपया माघार देऊ नका, नाही तर तुम्हाला वाटेल की बाबा मी पैसे दिले ते माघार द्यायला दिले ते काय.
हो हो. बर बर.
हा? जाऊ का हा.
हो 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 सांगतो मी बर का हो हो हो.
हो.
ए पोरा, ए आता हे बघ, काय काळजी करायची नाही मोंट्यानं पाच हजार रुपये दिले ते उद्याची उद्या तुला चांगल्या दवाखान्यात नेतो आणि तुला बरा करतो. ए पोरा उठ की.